मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत भद्रसेन आख्यान, शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय. हा अध्याय जीवन मरण्याच्या फेऱ्यामधून आपल्याला बाहेर काढतो आणि आपले दीर्घ आयुष्य होते, मुलाबाळांचे दीर्घ आयुष्य होते आणि आपल्या नवऱ्याचे सुद्धा आयुष्य वाढते. पाच वर्षाच्या मुलाची कथा आहे. तर त्याचा मृत्यू काल जवळ आलेला होता, पण त्याच्या आई वडिलांनी त्याच्यासाठी रुद्र अभिषेक केला, हजारो आवर्तने केले या अध्यायाचे, तर त्याच्याने त्यांच्या मुलाचे आयुष्य वाढले. तर आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, आपल्याला दीर्घ आयुष्यासाठी हा अध्याय नक्की ऐकायचा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करायचा आहे. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. जर कोणी जास्तीच आजारी असेल तर हा अध्याय, एक पाण्याची बाटली ठेवा, दोन अगरबत्ती लावा देवाजवळ, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, हा अध्याय व्हिडिओ लावून द्या. अध्याय संपल्यानंतर त्या पाण्यात थोडीशी रक्षा घाला, ते पाणी आजारी व्यक्तीला द्या, म्हणजे त्या व्यक्तीचा आजारपणा सात दिवसातच नाहीसा होईल. बी पी, शुगर, डायबिटीज जे काही असेल आजारपणा, कॅन्सर वगैरे कुठलाही आजारावर हे पाणी द्या सातच दिवसात, पण सतत सात दिवस हा अध्याय रोज ऐकायचा आहे, तीन वेळा ऐकायचा आहे. जो व्यक्ती जास्त आजारी आहे त्याच्यासाठी त्या व्यक्तीने संकल्प घ्यायचा, हातात पाणी घ्यायचा, संकल्प करायचा, हे भोलेनाथा, ही ही व्यक्ती आजारी आहे, आपलं गोत्र बोलायचं आणि त्यांच्यासाठी मी हा अध्याय ऐकत आहे, तर तुम्ही सातच दिवसात त्याचा आजारपणा जे काही असेल रोग नाहीसा करा. तुमची लीला अगाध आहे. अशी भोळ्या साम सदाशिवाला आपला मित्र म्हणून आपले आई वडिलांजवळ आपण जशी आपण काही गोष्ट सांगतो तशी आपली मनातली गोष्ट तुम्हाला भोळ्या साम सदाशिवाला सांगायची आणि आशीर्वाद घ्यायचा. आणि ते पाणी घरात शिंपडून द्या, मटक्यात टाका, कणिक मळा, भाजीत टाका, कुठल्याही कामाला रामबाण इलाज आहे. पाण्यामध्ये शक्ती जास्त, पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि शक्ती जास्त खेचते, दैविक शक्ती पाण्यामध्ये जास्त असते, म्हणून त्या व्यक्तीला हे पाणी नक्की प्यायला द्या. महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, थोडीशी रक्षा त्या व्यक्तीला लावा, तर अशाने सुद्धा आजारपणा नाहीसा होतो. तर आता आपण आख्यानला, अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. जे शिवभक्ती करतात, शिवलीला श्रवण करतात आणि सदाशिवाचे पूजन करतात, मनापासून शिवलीलेचा आस्वाद घेतात, त्यात रमतात, ते लोक धन्य होत. सूत शौनकादिकांना सांगत होते, रुद्राक्ष महात्मे जे रुद्राक्ष धारण करतात त्यांच्या वाटेला पुण्यच पुण्य येते. ते पुण्य इतकं असतं की त्यांची गणतीच करता येत नाही. शिवमहिमा जाणणारे त्रैलोक्यात धन्य आहेत. जो सहस्र रुद्राक्ष धारण करतो त्याला इंद्रादी देव नमन करतात. तो साक्षात शंकरच जणू. त्याचे दर्शनही तारक असते. दंडात प्रत्येकी सोळा रुद्राक्ष धारण करावे. शिखेला एक रुद्राक्ष बांधावा. त्यावरून स्नान केले तर प्रयोगात प्रयाग तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लाभते. प्रत्येक मनगटात बारा बारा रुद्राक्ष धारण करावे. कंठात बत्तीस रुद्राक्ष धारण करावे. मस्तकाभोवती चोवीस रुद्राक्ष धारण करावे. कानाभोवती प्रत्येकी सहा रुद्राक्ष बांधावे. एकशे आठ रुद्राक्षांची माळ कंठात नेहमी धारण करावे. एकमुखी रुद्राक्ष फार महत्त्वाचा आहे. तो ऐश्वर्य देणारा आहे. पाच, सहा, आठ व चौदा मुखाचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात. रुद्राक्षावर जप केला तर सर्व मंत्र फलप्रद होतात. रुद्राक्षाचे पूजन केले तर शिवपूजनाचे पुण्य घडते. रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. याविषयीची एक गोष्ट आहे, ती भक्तांनी आता श्रवण करावी. भद्रसेन सुधर्म तारकाख्यान. एकेकाळी काश्मीर प्रदेशात भद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. तो न्यायी, चतुर, पंडित आणि विवेकी वृत्तीचा असल्यामुळे प्रजेत प्रिय होता. त्याची पत्नी ही सुंदर, सुशील, सद्गुणी आणि पतिव्रता अशी होती. पूर्वजन्माच्या पुण्याईनेच अशी पत्नी लाभते आणि त्याचा प्रधानही सद्गुणी आणि हुशार होता. पूर्वजांच्या पुण्याईने त्याला गुणी, विद्वान व भाग्यवंत पुत्र तसेच सर्वज्ञ, कृपावंत, थोर मनाचा गुरु मिळाला. उदार मनाचा गुरुभक्त व प्रज्ञावान शिष्य तसेच शास्त्रज्ञ व क्षमाशील वक्ता, चतुर, सावधान व प्रेमळ श्रोता, सविवेकी, उद्यमी आणि श्रीसंपन्न असा यजमान, उत्तम, सुंदर, निरोगी व सत्कुळातील शरीर हे सर्व पूर्व पुण्याईनेच लाभते. भद्रसेन राजा व त्याचा प्रधान हे दोघंही शिवभक्त होते. त्या दोघांना पुत्र प्राप्त झाले. त्याचे नाव सुधर्म व तारक असे ठेवण्यात आले. दोन्ही पुत्रही शिवभक्त होते. त्यांना अलंकाराची आवड नव्हती. लोकांनी त्यांना कितीही चांगले वस्त्र घातले तरी ते काढून टाकत असत. शिक्षा केली तरी ते ऐकत नसत. ते नेहमी भस्मपासून रुद्राक्ष माळा घालीत. शंकराचीच पूजा करण्यात मग्न असत. त्यामुळे राजाला व प्रधानाला काळजी वाटू लागली. त्याचवेळी योगायोगाने पराशर ऋषी राजाकडे आले. त्याच्याबरोबर इतर अन्य ऋषीही तेथे आले. पराशर हे वशिष्ठ गुरूंचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे जनक होय. या पराशरांनी पूर्वी राक्षसांचा नाश केला होता, कारण त्यांचे पिता शक्ती याला राक्षसांनी फार छळले होते. पराशर ऋषी भद्रसेनाचा कुलगुरू होते. राजाने त्याचे आदरातिथ्य करून स्वागत केले. नंतर त्यांनी आपल्या पुत्रांबाबत ऋषींजवळ विषय काढला. गुरुवर्य, हे दोन्ही कुमार सुधर्म आणि तारक विचित्रच वागतात. त्यांना विलासी जीवन आवडत नाही. ते वेगळेच राहतात. भस्म व रुद्राक्ष धारण करतात. कोणाशी फारसे बोलत नाही, मिसळत नाही. महाराज, पुढे राज्यकारभार कसा काय चालणार याचीच चिंता वाटत असते. पराशर ऋषी म्हणाले, हे दोघं शिवभक्त कसे झाले ते मी तुम्हाला सांगतो, ते ऐका. पूर्वी काश्मीरमध्ये नंदीग्राम नगरात महानंदा नावाची वेश्या राहत होती. ती महानंदा फार श्रीमंत होती. रत्नखचित अशी अनेक वाहने तिच्याजवळ होती. रत्नखचित दांड्या असलेली छत्र, चामरे, सोन्याचे व रत्न रत्नांकित पलंग, शुभ्र मृदू चांदण्यांसारखी शय्या, दिव्य अलंकार आणि गाई म्हशींची खूप खिल्लारे, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व काही वैभव तिच्याजवळ होते. घरी आई व भाऊ होता. तिचा आवाज खूप गोड होता. गोड गळ्याने ती गाऊ लागली की श्रोते तल्लीन होत. कोकीळ तटस्थ होत. तिचे नृत्य पाहून सर्व चकित होत असत. देशोदेशीचे राजे तिच्यासाठी खास येत असत. ती एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करीत असे त्याला खरा पती मानीत असे. असे तेथे दुसऱ्या कोणाचाही विचारसुद्धा ती करीत नसे. मग द्वारावर इंद्र जरी आला तरी ती त्याला परत पाठवीत असे. ती शंकराची अनन्य भक्ती करीत असे. सोमवार करून प्रदोषाच्या व्रत पाळत असे. शिवरात्रीला ती उपोषण व जागरण करीत असे. नेहमी ती अन्नछत्र चालवीत. दररोज अभिषेक करून बेलाची पाने वाहून पूजा करीत असे. दीनदुबळ्यांना इच्छेप्रमाणे दानधर्म करी. श्रावण महिन्यात कोटिलिंगार्चन करीत. तिने एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून तिने त्यांना नाचायला शिकवले. नृत्याच्या खोलीत तिने एक शिवलिंग स्थापन केले होते. त्या प्राण्यांना लिंगासमोर नृत्य करायला ती शिकवीत असे. त्यांना ती तेथेच बांधून ठेवत असे. महानंदा शिवपुराण ऐकी, नृत्य करी. ते दोघे ते श्रवण करीत, नृत्य पाहात, गायन ऐकत. ते त्यांच्या व कपाळावर आपल्या हाताने विभूती लावी. तिच्या संगसंगतीने त्याला शिवभक्ती घडे. महानंदेची परीक्षा पाहावी म्हणून शंकर एकदा सौदागराच्या वेशात तिच्याकडे आला. त्याचे रूप पाहून महानंदा त्याच्यावर लुब्ध झाली. तिने त्याचे स्वागत केले व हाताला धरून मंचकावर बसवले. त्याच्या हातात एक अत्यंत मौल्यवान कडे तिने पाहिले. तिचे लक्ष त्या कड्यावर आहे हे पाहून त्याने आपले कडे काढून तिच्या हातात घातले. त्यावेळी तिला फारच आनंद झाला आणि ती म्हणाली, हे कडे तर पृथ्वीतलावर अगदी दुर्लभ आहे. मीही दुर्लभ अशीच नारी आहे. आजपासून तीन दिवस मी आपली मनपूर्वक सेवा करीन. सौदागर म्हणाला, मी शिवभक्त आहे. माझ्याजवळ एक दिव्य शिवलिंग आहे. ते आता तीन दिवस तू सांभाळ कर. पण मात्र हे लक्षात ठेव, हे लिंग माझा जीव की प्राण आहे. त्याचा सांभाळ करण्यात अजिबात कुचराई होता कामा नये. हे हरवू नकोस. चुकून जरी तुझ्या हातून ते नष्ट झाले तरी मी लगेच अग्निप्रवेश करीन. असे म्हणून त्याने एक लखलखीत शिवलिंग वस्त्रातून काढले व तिच्याजवळ दिले. ते शिवलिंग पाहून तिचे तर भानच हरपले. तिने ते आपल्या नृत्यशाले शालेत नेऊन ठेवले. रात्र झाली. तो सौदागर व महानंदा शयनागारात विश्रांतीसाठी गेले आणि इकडे तर अचानकपणे नृत्यशाळेस आग लागली. ही वार्ता सर्वत्र पसरली. जिकडे तिकडे धावपळ सुरू झाली. महानंदेला तिच्या सख्या उठवायला गेल्या. महानंदा, अगं उठ, तुझ्या नृत्यशाळेला आग लागली बघ. हे ऐकताच ती खडबडून उठली. बघते तर काय, आगच आग सर्वत्र पसरली होती. तिला एकदम आपल्या कोंबड्याची व माकडाची आठवण झाली आणि तिने बांधून ठेवले होते ते सोडून दिले. त्या दोघांचाही आगीपासून बचाव झाला. पण नृत्यशाळा सारी जळून गेली होती. आग आटोक्यात आली होती. एवढ्यात सौदागराने एकदम तिला विचारले, महानंदा, तुझी नृत्यशाळा जळून गेली. आगही आटोक्यात आली. पण माझ्या शिवलिंगाचे काय झाले? ते कुठे आहे? महानंदेलाही एकदम आठवण आली. हाय रे देवा, तुम्ही दिलेले ते शिवलिंग मी त्या नृत्यशाळेतच ठेवले होते. आता त्याचे काय झाले असेल? माझ्या हातून केवढा मोठा अपराध झाला. आता मी काय करू? असे म्हणून महानंदा जोरजोरात आक्रोश करू लागली. तो सौदागर म्हणाला, आता मला अग्निप्रवेशाचे प्रायश्चित घ्यावेच लागेल. त्या आत्मलिंगावाचून मी जगणे अशक्य आहे. एकीकडे महानंदा रडतच होती. तिच्या वाड्यातील आलेले सर्व तिच्या वाड्यातील पेटलेल्या लाकडांचा अग्नी प्रदीप्त करून सौदागराने ओम नमः शिवाय असे नामस्मरण करून अग्निप्रवेश केला. महानंदा त्या सौदागराची तीन दिवस सेवा करणार होती, पण त्या आधीच तो गेला होता. तिने त्याला आपला पती मानले होते. पतीच्या अग्निप्रवेशाने तिलाही आता नैराश्य आले. आता जागून काय करायचे म्हणून तिनेही सगळी संपत्ती दान करून टाकली व रुद्राक्ष आणि भस्म धारण केले. शुभ्र वस्त्र नेसली व त्याच अग्नीत शिवनामाचा घोष करीत उडी टाकली. ती सती गेली. पतिव्रता धर्म तिने अंगीकारला, पण त्या क्षणी ती एकाच त्या क्षणी एक आश्चर्य घडले. त्या अग्नीच्या ठिकाणी साक्षात दिव्य स्वरूप कैलासनाथ प्रकटले. साक्षात शिव भोळा साम सदाशिव तेथे प्र प्रकटून उभे राहिले आणि म्हणाले, महानंदे, मी सौदागराच्या रूपात तुझ्याकडे आलो होतो. तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो आहे. तुला काय पाहिजे तो वर माग. महानंदा म्हणाली, हे संपूर्ण नगर उद्धरून जावं. शंकराने तथास्तु म्हटले आणि खरोखरच तेथे एक अत्यंत विशाल विमान आले. त्यात माता व बंधू यासह सती महानंदा सर्व नगरजन बसले. शिवाने ते विमान कैलासात नेले. महानंदेची शिवभक्ती फळास आली. साऱ्यांना असा लोक मिळाला की जेथे आधी व्याधी नाहीत, क्षुधा व तृषा यांचा त्रास नाही, भेदबुद्धी नाही, कामादिक षडविकार नाही, द्वंद्व व दुःख नाही. अमृतासारखे मधुर असे जल तेथे असून देववृक्षांची अपार वने व गोधन आहे. चिंतामणी जडवलेले खांब व भिंती असलेली निवासस्थाने तेथे भक्तांसाठी आहेत. प्रत्येक शिवभक्तांची इच्छा तेथे पूर्ण होते. महानंदा शिवलोकी गेली. तिने पाळलेला कोंबडा व माकड शिवभक्तीच्या प्रभावाने राजपुत्र व प्रधानपुत्र म्हणून जन्मास आले. पराशर ऋषी ही कथा सांगून पुढे म्हणाले, सुधर्म व तारक हे नावाप्रमाणेच तुमचा उद्धार करतील, यात काही शंका नाही. भद्रसेन राजा आपल्या प्रधानांसह पराशरांच्या पाया पडला व म्हणाला, गुरुवर्य, मला हा एक पुत्र आहे. तो सुद्धा नवसाने झालेला आहे. तेव्हा त्याचे भविष्य सांगावे. यावर पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, मी भविष्य सांगेन, पण ते भविष्य ऐकण्याची तुझ्याजवळ ताकद आहे का? तुला शोक होईल. मी जे कटू सत्य सांगेन ते ऐकून तू आणि सारी प्रजा ही दुःखी होईल. भद्रसेन राजा म्हणाला, गुरुवर्य, तुम्ही जे काही आहे ते सत्य सांगा. जे काही असेल त्याला तोंड द्यायची माझी तयारी आहे. भद्रसेन राजा म्हणाला, गुरुवर्य, तुम्ही जे काही आहे तर ते तुम्ही पूर्ण सत्यच सांगणार. पराशर ऋषी म्हणाले, आजपासून सात दिवसांनी सुधर्म बारा वर्षाचा होईल. त्याच दिवशी त्याचा मृत्यूयोग आहे. हे ऐकताच भद्रसेना भद्रसेनावर जणू आभाळ कोसळले आणि तो मूर्छित होऊन पडला. ताबडतोब खाली कोसळला. तेथे हजार तेथे हजर असलेले सारे जण राजपुत्राचे हे भविष्य ऐकून हवा हवालदिल झाले. एकदम त्यांचा आत्मा हे झाला आणि स्त्रियाही आक्रोश करून रडू लागल्या. थोड्या वेळाने राजा शुद्धीवर आला. पराशर मुनींनी राजास धीर दिला व म्हटले, अरे राजा, तूच जर असा धीर सोडलास तर कसे होणार? सृष्टीच्या नियमापुढे आपले काही चालत नाही. याची मी तुला एक कथा सांगतो, म्हणजे दुःख तुझे दुःख हलके होईल. भद्रसेनाने स्वतःला सावरले. पराशरांनी त्याला सृष्टीचा उत्पत्तिक्रम सांगितला. वेदाच्या निर्मितीचा इतिहासच रुद्र अध्याय म्हणजे चारी वेदांचे सार सांगितले. रुद्र अध्याय महिमा. रुद्र अध्यायाला त्रैलोक्यात फार महत्त्व आहे. रुद्र अध्यायाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. रुद्र अध्याय संपूर्ण शिवरूप आहे. जे रुद्र अध्याय वाचतात, पारायण करतात, दर्शन करतात, जो कोणी रुद्र अध्याय अकरावा अध्याय ऐकतो, श्रवण करतो या त्या व्यक्तीचे दर्शन घेतात त्यांची संकटातून मुक्तता होते, असे ब्रह्मदेवाने एकांतात आपल्या सात पुत्रांना उपदेश केला होता. मग त्या ऋषींपासून संप्रदाय परंपरेने रुद्र हा अध्याय भूलोकामध्ये सप्तऋषींनी या भूतलावावर हे अध्याय संपूर्ण शिवलीला अमृताचे आणलेले आहे. त्याहून अन्य जप तप ज्ञान दुसरे कुठलेही नाही. जो पूर्ण रुद्र अध्यायाचे पठन करतो व जप करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. देवही त्याचे दर्शन झाले की धन्य मानतात. एकेकाळी या रुद्र अध्यायाची लोकांनी एवढी साधना केली की सारे जण पुण्य मिळवून शिवलोकी जाऊ लागले. त्यामुळे यमपुरी रिकामी पडली होती. यमदूतांना काम उरले नाही. हातातील पाश टाकून ते नुसतेच रिकामे हिंडू लागले. या प्रकाराने यम अस्वस्थ झाला. त्याने ब्रह्मदेवाकडे तक्रार केली. सृष्टीच्या मूळ अवस्थेला धक्का लागू नये यासाठी काहीतरी करायला सांगितले. तेव्हा ब्रह्मदेवाने अभक्ती नामक वृत्ती निर्माण केली. ती अभक्ती दुर्जन नास्तिक लोकांच्या मनात शिरली. त्यामुळे त्यांची मत्सरी वृत्ती वाढली. शंकराला शत्रू निर्माण व्हावेत अशी त्यांना बुद्धी झाली. अशा भक्त अभक्त लोकांकडून अनेक पापे घडू लागली. सृष्टीतले पुण्य कमी झाले. मृत्यूनंतर अनेक जण परत यमलोकात जाऊ लागले. यमाने आपल्या सेवकांना आज्ञा दिली की जे शिवाचा द्वेष करतील त्यांना अल्पायुष्य करा, त्यांचे नरकात खूप हाल करा. जे हरी व हर यात उच्चनीच भेद मानतील त्यांनाही नरक यातना भोगायला लावा. ज्यांना रुद्र अध्याय आवडणार नाही त्यांना तुम्ही कुंभीपाक नरकामध्ये छळावे. रुद्राचे अनुष्ठान करतील त्यांना दीर्घायुष्य द्या. हे सारे सृष्टीतले रहस्य पराशरांनी राजाला सांगितले व म्हणाले, भद्रसेना, तू शंकराची भक्ती कर. तू दहा सहस्र रुद्र आवर्तने कर, दहा हजार आवर्तने कर, शंकरावर अभिषेक कर. त्यामुळे तुझ्या पुत्राचा मृत्यू योग टळेल. जो कोणी शंकरावर अभिषेक करतो, हा रुद्र अध्याय अकरावा अध्याय ऐकतो, त्याचा मृत्यूगंड प्रत्येक व्यक्तीचा टळतो, त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. त्या लोकांवर महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचा रोग नाहीसा होतो, कसलीही आजारपणा असेल तरी सुद्धा नाहीसा होतो. शंभर घट स्थापन कर आणि त्यात जल भरून ठेव. दिव्य शक्ती असलेल्या झाडांच्या पानांनी रुद्रांनी त्यातील पाणी अभिमंत्रित कर आणि हेच पाणी सधर्मावर अभिसिंचन कर. असे सात दिवस रुद्र अध्यायाची दहा हजार आवर्तने कर, यांची प्रचिती तुला नक्की येईल. पराशरांनी आपल्यावर आलेल्या संकटावर तोडगा सांगितला म्हणून राजाला खूप आनंद झाला. त्याने मुनींना साष्टांग नमस्कार केला आणि हे सर्व विधी करण्यासाठी पराशर मुनींनाच राजाने आमंत्रित केले. राजाने हजारो ब्राह्मणांना आमंत्रण दिले. एक हजार घटांची स्थापना केली. त्यात मंदाकिनीचे पवित्र जल भरले. प्रत्येक घटात आम्रपल्लव घातले. रुद्रघोष सुरू झाला. सहा दिवस अनुष्ठान केले. सातव्या दिवशी अनुष्ठान सुरू असताना मध्यकाळी राजपुत्राचा मृत्यूकाल आला. यमदूत त्याला घ्यायला आले आणि समीप येऊन मृत्यूकाळ ठेपला. राजपुत्र अचानक मूर्छित झाला. मुनींनी सांगितले भविष्य खरे ठरले. आपल्या पुत्राच्या दुःखाने राजा अस्वस्थ झाला. पराशरांनी राजाला धीर दिला. रुद्रमंत्राने पावन झालेले जल, तेथे जे जल भरून ठेवले होते ते जल त्यांनी सुधर्मावर शिंपडले आणि काय आश्चर्य झाले. राजपुत्र लगेच उठून बसला. पराशरांनी राजपुत्राला विचारले, राजपुत्रा, तू मूर्छित का झाला होतास? तेव्हा राजपुत्र म्हणाला, एक महाभयंकर कालपुरुष मला येऊन चालला होता. इतक्यातच चौघे पुरुष धावत आले. त्यांनी माझी त्या भयंकर महाभयंकर पुरुषाच्या हातून सुटका केली. ते चौघ चौघे जणे शिवा समान पंचवदन चतुर्भुज होते. चारी पुरुषांच्या चेहऱ्यावर तेज झळकत होते. त्यांच्या सामर्थ्यापुढे ते कालपुरुष निष्प्रभ ठरला. त्या चौघांनी मला वाचवले व सावध केले. आपला पुत्र शुद्धीवर आला, त्याच्यावरची मृत्यू घटका टळली हे पाहून राजाला खूप आनंद झाला. शंकराचा त्याने जयघोष केला. शंकराची लीला किती अगाध आहे त्याचा त्याला प्रत्यय आला. सगळ्या ब्राह्मणांना राजाने नमस्कार केला. राजाला आनंदाश्रू आवरले नाहीत. आपल्या पुत्राचे आयुष्य वाढले हे पाहून त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. पुत्रशोकाचे दुःख किती यातना देणारे असते याचा अनुभव त्याला मिळाला होता. देवदेवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. सर्वत्र वाद्यांचे गजर झाला. राजपुत्रावरील मृत्युयोग टळला होता याचा साऱ्यांना आनंद झाला. नगरजनांनी त्या दिवशी आनंद उत्सव साजरा केला होता. सगळ्यांनी भगवान शंकराचा जय जयकार केला. भद्रसेनाने होम यथाशास्त्र पूर्ण केले. अमाप द्रव्यदान दिले. भरपूर अन्नदान केले. दरबारातले याचक तृप्त झाले. ब्राह्मणांनी राजाला शुभेच्छा दिल्या. त्याच वेळी साक्षात नारद मुनी तेथे आले. वाल्मिकी, व्यास, ध्रुव व प्रल्हाद हे ज्यांचे शिष्य त्या त्रिलोकी वंद्य नारदाचे तेथे आगमन झाले. त्याचे आगमन म्हणजे जणू गंगेने काशीस यावे, सुगंधवनात वसंत ऋतूचे आगमन व्हावे, गरिबाला चिंतामणी सापडावा तसेच होते. नारदाची महती काय वर्णावी. खुद नारायणाचे ते भक्त, चौदा विद्या चौसष्ट कलांचे ते स्वामी, त्रैलोक्यात त्यांचा वावर असे. नारदांचे आगमन होताच अग्नी मूर्तरूप होऊन प्रकट झाला व स्वतःच्या दक्षानग्री, ग्राहपत्य अग्नी व आवनीय अग्नी अशा तिन्ही रूपांनी त्यांना सामोरा झाला. राजा सर्व ब्राह्मणांसह व प्रधानांसह त्यांच्या स्वागतासाठी पुढे आला. त्याने नारदांना नमस्कार केला, त्याची पूजा केली. पराशर आणि आनंद नारदाची भेट झाली. राजा म्हणाला, नारद मुनी, आपण माझ्यावर प्रसन्न व्हावे. माझी काही चूक जर झाली असेल तर मला निसंकोचपणे सांगावे. तेव्हा नारद म्हणाले, मी जात असताना अचानकपणे मला चार शिवदूत दिसले. ते मृत्यूला बांधून नेत होते. तुझ्या पुत्राचा मृत्यू टळला. या रुद्र अध्यायाच्या वाचनाने, अनुष्ठानाने, रुद्र अध्यायाने धन्य धन्य तुझे दुसरे असे की शंकराने स्वतःच तुझ्या पुत्राचे प्राण वाचवले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी त्याने वीरभद्राला पाठवले होते. वीरभद्र मृत्यूला म्हणत होता की तू कोणाच्या सांगण्यावर सुधर्माचे प्राण नेत होता? तुला तर रुद्राचा महिमा ठाऊक आहे ना? जो कोणी या रुद्राचा महिमा श्रवण पठन करतो या लिहितो, या दररोज या अध्यायाचे पठन श्रवण करतो या कोणाला सांगतो, तर तो खूप दीर्घायुष्य होतो आणि हजारो हजारो वर्षापर्यंत त्याला स्वर्गसुखाची प्राप्ती होते. तो तर सार्वभौम राजा होतो. तेव्हा तू याचे प्राण का नेलेस असे वीरभद्राने यमाला विचारले. तेव्हा यमाने चित्रगुप्ताजवळील माहिती सर्व सांगितली की चित्रगुप्ताने बरोबर लिहून ठेवले होते की बाराव्या वर्षी या मुलाचा मृत्यू योग लिहिलेला होता आणि म्हणून मी याचा मृत्यूगंड घ्यायला, याचा मृत्यू प्राण घ्यायला आलेला होता.
तर यमाला विचारले की तू बाराव्या वर्षी सुधर्माचे प्राण घ्यायला कसे काय आले? तर त्यावेळेस सांगितले की चित्रगुप्ताने त्याचे बाराव्या वर्षी गंडांतर लिहून ठेवले होते, म्हणून मी त्या ठिकाणी त्याच्या चित्रगुप्ताच्या लिहिलेल्या वहीवर वाचून मी त्याचा मृत्यूकाळ घ्यायला गेलेला होता, असं यमाने सांगितले. आता तर त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती झाली आहे, त्यांनी तर रुद्र अनुष्ठान केले आणि हा अध्याय ऐकला. जो कोणी शिवलीला अमृतांचे अध्याय ऐकतो, शिवमहापुराण ऐकतो या कुठलेही पुराण ऐकतो, त्यांना तर दीर्घायुष्याची प्राप्ती होते, त्यांच्या तर सर्व पापांचे नाश होते असे सांगितले. म्हणून त्यांना आता त्याला दीर्घायुष्य व राजयोग त्याच्या नशिबात आलेला आहे. सुधर्माला आता यमलोकात नेणे योग्य ठरणार नव्हते. यमाचे ते लक्षात आले तेव्हा वीरभद्राची त्याने क्षमा मागितली आणि तो तेथून निघून गेला. असे नारदांनी सांगताच राजाने नारदांना पुन्हा पुन्हा वंदन केले, नमस्कार केला आणि मग नारद बी निघून गेले. त्यांच्या सांगण्यावरून राजाने सहस्र रुद्र आवर्तन केली, मोठा उत्सव केला, शतरुद्र केला व तर माणूस जो कोणी हा अध्याय ऐकतो तर तो शतरुद्र केला असे त्याला पुण्य मिळते आणि तो शतायू होतो असे स्वतः शिवाने सांगितलं आहे. हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय. या अध्यायाचे जो नित्य पठण करतो, मनपूर्वक शिवाशी जोडला जातो, त्याच्या हृदयामध्ये साक्षात शिव असतो. त्याच्या हृदयामध्ये त्याचा आत्मा एवढा निर्मळ होऊन जातो की त्याच्या आत्म्यात साक्षात शिव बसून त्याच्या पदोपदी शिव त्याला आशीर्वाद देत राहतात आणि मनपूर्वक शिवाशी जोडला जातो. त्याला भुक्ती मुक्ती मिळते, सर्व रोगांपासून मुक्ती मिळते, सर्व पापांपासून मुक्ती मिळते. अशा पुण्यवान माणसाचे चरणतीर्थ जो घेईल तो या जगात उद्ग उद्गरून जाईल. जो ह्या कथा वाचतो, श्रवण करतो, त्याचे चरणतीर्थ घेतले म्हणजे तो सुद्धा या जगातून उद्धरून जाईल. राजाने पराशर ऋषींना पुष्कळ धन दान केले. पराशरांनीही सुधर्म व राजाला आशीर्वाद दिला. ते तिथून निघून गेले. हे भद्रसेनाचे आख्यान जे वाचतील त्यांना दीर्घायुष्य व संतती प्राप्ती होईल, महालक्ष्मीची प्राप्ती होईल, त्यांना मृत्यूनंतर शिवलोकात गती मिळेल. एकदा जर वाचला तर सहस्र कपिला गायीचे दान दिल्याचे पुण्य लाभेल. अभक्षण भक्षण मद्यपान ब्रह्महत्या इत्यादी महापापे भस्म होतील. कलयुगात तर शिवकीर्तनाचे महात्म्य खूपच मोठे आहे आणि शिवलीला अमृताचा पठण करणाऱ्यांना लोकांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. भद्रसेनाने मुलांना राज्य दिले, तारकास युवराजपद दिले आणि प्रधानाला बरोबर घेऊन राजप्रस्तावनासाठी निघून गेले तप करण्यासाठी. आणि मग शिव उपासना त्याने केली. नंतर शिवलोकी प्रयाण केले. राजाच्या पुण्याईने त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला ब्रह्मलोकात, इंद्रलोकात, वैकुंठातही पुष्कळ काळ आनंदाने राहता आले. राजा व प्रधान अंतसमयापर्यंत शिवरूपच राहिले. फलश्रुती, ज्याने ज्याने हा अध्याय ऐकला त्याला कुठले पुण्य मिळाले. शिवलीला अमृताचा हा अकरावा अध्याय म्हणजेच एकादश रुद्राचीच मूर्ती आहे. त्याच्या पठणाने अकरा रुद्र संतुष्ट होतात. हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते. हा अध्याय श्रवण आणि वाचनाने इच्छित जे ज्या तुमच्या इच्छित इच्छा आहे त्यांची फलप्राप्ती होते. मृत्युंजय आणि शिवलीला अमृत आणि ह्या अध्यायाचे पठण करतो त्याची ग्रहपीडा, पिशाच पीडा यांच्यापासून सुटका होते. या उलट या अध्यायावर अविश्वास ठेवणारा अतिशय अल्पायुष्य होतो. ज्याच्या या अध्यायावर विश्वास नाही त्याचे आयुष्य कमी होईल. त्याची निंदा करेल, त्याच्या सानिध्यात जो कोणी निंदा करेल या या अध्यायाचं, तर त्या अध्यायाच्या निंदा करणाऱ्याबरोबर कधीच राहू नये. अशा माणसाचा जन्म व्यर्थ समजावा. अशा माणसाच्या संगतीत राहू नये, त्याच्याशी सुद्धा बोलू नये, त्याचा आपल्या घराला पायसुद्धा लागू देऊ नये. या अध्यायाचे नित्य वाचन आणि श्रवण करावे. तसे जमले नाही तर हा एकच अध्यायाचे वाचनाने वाचकालाचे कल्याण होईल. जो नित्य पठण करतो त्याला रुद्र अनुष्ठान करण्याचे पुण्य लाभते. असे स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय भक्तांनी जरूर पठण करावा. हर साम सदा शिवाय नमो नमः. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझंच चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय.